महाराष्ट्राला
त्या भाषणामध्ये नेमकं कुणाचं भाषण आवडलं आणि कुणाच्या भाषणामध्ये काय मुद्दे आवडले तुम्हाला, की कशावरती ते भाषण झालं असं वाटतं?
विकासाकडे घेऊन ते गेले, परंतु त्यांनी लातूरलाही मागे ठेवलं.
सगळ्यांनी बस सारखेच भाषण ते देऊ लागले, ते सगळ्याच आवडलं. हा.
महाराष्ट्राचा विकास करत असताना
कोण कोण भाषण केलं, काही नाव सांगता येईल?
ते ताई ती चांगल्या भाषण करत होत्या.
या लातूर शहराचा आणि लातूर जिल्ह्याचाही विकास त्यांना अभिप्रेत होता आणि मराठवाड्याचाही विकास अभिप्रेत होता.
ते अमित भैया वगैरे ते धीरज ती धीरज भैया चांगले भाषण करत होते.
हा मराठवाडा दुष्काळग्रस्त, पाणी टंचाई,
हा.
अमित भैया तर बोललेच नाहीत ना.
धीरज भैया. हा.
शेतकरी
कोण आहे
उमेदवार?
असा असणारा हा मराठवाडा सुजलाम सुफलाम कशा पद्धतीने.
अमित भैया.
उमेदवार? अमित भैया. नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत लातूर वार्ता. महाविकास आघाडीकडनं डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारार्थ आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क इथं सभेचं आयोजन करण्यात आलं. तर अ, एकंदरीत या सभेसाठी अ, प्रत्येक गावामधील, गावखेड्यामधील जे महिला असतील, पुरुष असतील, ते आज या सभेसाठी आले होते. या ठिकाणी पाहू शकते की काही महिला आहेत. मला सांगा, कोणत्या गावावरून आला तुम्ही, काय नाव आहे तुमचं?
रेणा गयाबाई.
काय नाव?
गयाबाई सुभाष चव्हाण.
कुणाची सभा आहे? हा, कुणा कुणाच्या सभेला आले?
विलासराज.
विलासरावांची सभा आहे. बरं, कोण कोण बोलले, कुणाचं भाषण आवडलं?
कोणाच भाषा आवडलं, सगळ्याच आवडलं. हम्म.
काय म्हणले भाषणामध्ये, काय सांगितलं?
काय नाही, काँग्रेसला मतदान करा म्हणले.
बरं, कोण आहे उमेदवार?
हा.
कोण आहे उमेदवार? कोण आहे?
हम्म.
हा? कोण आहे उमेदवार? बरं, ठीक आहे. अजून अजून काही महिला आहेत माझ्यासोबत. अं, मला सांगा. हा, ठीक आहे. काकू, काय नाव आहे तुमचं? एक मिनिट, काय नाव आहे काकू तुमचं?
सुनीता.
बरं, कुठून आले तुम्ही?
रेणापूर.
बरं, काय अं, कुणाची सभा आहे, कशासाठी आले?
आम्ही सभासाठी आला, मतदान द्यावं.
बरं,
हा तिला
कुणाची सभा आहे?
काय काय?
गाडगे सभा आहे.
हा?
बरं, काय काय भाषण होतं, कुणाचं भाषण आवडलं तुम्हाला? नाही, नाही, कुणाचं भाषण आवडलं, काय कुठली सभा आहे? बसा बसा, मी तुमच्याकडे येतो.
आम्हाला सगळ्याच भाषण आवडू लागलंय.
एक मिनिट, बसा बसा, मी तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे येतो. कुणाचं कुणाचं भाषण आवडलं तुम्हाला?
सगळ्याच आवडलं.
बरं, काय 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 बोलले भाषणामध्ये?
सगळं आपल्यासाठीच बोलू लागलेत की.
काय काय म्हणजे तरी एखादा मुद्दा सांगा मला की असं काहीतरी म्हणले असं. काय म्हणले?
हा, गर गोरगरिबाला मतदान आम्ही पाहिजे. सोनं एवढं मोठं मागलंय, गोरगरिबाला घेणं होतंय का? मुली लग्नाला आल्या त्यांना देणं होतंय का? हा,
बरं, कोण कोण बोलले भाषणामध्ये, कोण कोण बोलले?
ते मला काय तेवढं माहित नाही.
बरं, बरं. अजून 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 या ठिकाणी काही काकू महिला आहेत. म- मला सांगा काकू, काय नाव आहे? एक मिनिट काकू, मी तुमच्याकडे येतो, मी तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे येतो, सगळ्यांकडे, तुम्ही सगळ्यांना मला बोलायचंय. काय नाव आहे काकू तुमचं?
मग कशाबद्दल ही?
नाही, नाव काय तुमचं?
न सांगता वा कशाबद्दल?
नाही नाही, कसं तुम्ही सभेसाठी आलाय, कशी वाटली सभा, काय?
आता सगळ्यासाठी आणलंय आम्हाला बोलू राठोड.
राठोड आले.
हा, बाळू राठोड आणलंय.
बरं, कुठून कुठून आले तुम्ही?
रेणापुराहून.
रेणापूर.
हा.
बरं, काय मग तुमच्या जायची याची व्यवस्था काय केली आहे कसं?
आता काय अं, चहा पाणी केलं, आता जाताना चहा पाणी करते.
हा.
हा हा.
आता तुम्ही मग सभेसाठी आलाय, कुणाचं भाषण तुम्हाला आवडलं असं, कुणाचं भाषण चांगलं?
आता समजाच आवडलंय. आता आतापर्यंत समजायला माडी हवेली बांध बांधून दिलं, आता बांधून देणार आहे आणि.
बरं, पण कोण आहेत उमेदवार, कोण आहेत
हा. कुठलं?
निवडणुकीला थांबलेले उमेदवार?
अहो म्हणतात ते डॉक्टर आहे रेणापूरचं.
रेणापूरचे डॉक्टर आहेत. काय नाव काय?
नाव काय आहे की बाबा त्याच? शिवाजी.
बरं, बरं, बरं. मग आता तुम्ही आता एवढं सगळं दिवसाचा रोजगार वगैरे सगळं सोडून आलाय, मग कसं तुमची काय व्यवस्था काय केली?
त्या खुर्च्या दिल्या की बसायला आणि टाळी वाजवायला.
दुसरं दुसरं काय?
हा, पाणी प्यायला ते पुढे दिले.
मग आता बरं, तुम्ही दिवसभर आता इथं सगळा रोजगार तुमचा रोजंदार सोडून तुम्ही आला इथं.
रोजगार मागाय नाही आला आम्ही, बघायला आला.
नाही, नाही, नाही. पण तरी तरी दिवसभर तुम्ही इथं आला, त्याचं काय तुम्हाला?
आता काय देणार आहे दिवसभर? त्याला काय पैसे मागणार आहो का? दिवसभर पुढे काहीतरी करेल व्यवस्था म्हणून आला.
बरं, बरं.
हा.
अजून अजून या ठिकाणी महिला आहेत. काय नाव आहे तुमचं, काय सांगा?
ललिता सुरेश राठोड.
काय नाव आहे?
ललिता सुरेश राठोड.
कुठून आला तुम्ही?
रेणापूर.
रेणापूरून आला. बरोबर. अं, कुणाची सभा आहे, कशासाठी आला?
बाळासाहेब राठोड, रेणा.
बाळासाहेब राठोडची सभा आहे. काय कोण कोण बोललं सभेत असं काय त्याचं असं तुम्हाला चांगलं भाषण आवडलं?
उमेदवार उमेदवार बोलले असतील, अमित भैया बोलले, सगळे बोलले, सगळे चांगलं वाटलं.
अमित भैयाचं भाषण झालं का?
झालं की.
काय बोलले अमित भैया?
काय बोला, हाताला मतदान करा, शेतकऱ्याची शेतकऱ्याकडे बघा. पण आम्ही पण या सभेला आला, आम्ही पण बचत गट काढता. आम्हाला बी वाटलं की आम्हाला महिलाला काही सुविधा देईल, काहीतरी सुविधा होईल आमच्यासाठी, म्हणून आम्ही ही पाच पन्नास बाया महिला गटामधले आणलो आणि सभा ऐकलो, आम्हाला बी छान वाटलं.
पण आता तुम्ही म्हणताय अमित देशमुखांनी भाषण केलं, अजून अमित देशमुखांचं भाषण व्हायचं बाकी आहे ना?
मग जायचं मध्ये.
तुम्ही जर म्हणला अमित
आणि थोडं ताण लागली, पाणी नाही बघितलं, बाहेर येऊन पाणी भेटतंय.
तुम्हाला काही पाण्याची वगैरे व्यवस्था केली नाही?
सध्या मध्ये दिसली नाही, त्याच्यासाठी आम्ही बाहेर. दुसरं काही नाही.
बरोबर. आता किती जण, किती महिला आल्यात तुम्ही?
भरपूर आहेत, ऐंशी पंच्याऐंशीच्या जवळपास.
तुम्ही सगळ्या बचत गटाच्या महिला आहेत, ऐंशी पंच्याऐंशी महिला. काय तुमची जायची याची व्यवस्था कशी?
दिलेत ना. वाहन दिले, कार मध्ये आला, नेऊन पण कार मध्ये सोडते.
बरं. तुमचं आता तुम्ही दिवसभर सगळं इकडे वेळ घालताय, त्याच्यासाठी काय तुम्हाला म्हणजे रोजंदारी मोबदला असं कसं?
आम्हाला नाश्ता दिले, चहा पाणी दिले, आज एकादश आहे, शाबू दिले, पुन्हा त्याच्यासाठी आणखीन आम्हाला घरी ज- जाऊन सगळी व्यवस्था पण करते.
नक्कीच एकंदरीत अ, या ठिकाणी या महिला होत्या. अ, आणखीन आहेत. हा, इकडे इकडे या, इकडे कोण होत्या तुम्ही? हा, या इकडे, या ताई आहे तिकडे, या महिला. मग काय काय नाही, तुम्ही बोलणार होते ना मग, तर तुम्ही तुम्ही तर म्हणले ना मग बोलणार होते म्हणून. बोला बोला, काय नाव आहे तुमचं सांगा ना काय?
नाही नाही, मी.
बोला, अहो बोला. बर, ठीक आहे. एकंदरीत या ठिकाणी या सभेसाठी आलेल्या या ग्रामीण भागातील महिला आहेत त्या अ, काँग्रेसला मतदान करावं किंवा अ, एकंदरीत या सभेमध्ये जे आहे विकासाला मतदान व्हावं असं ते- त्यांची भावना आहे. आणि या सभेमधून आता नेमकं निश्चित काय होईल हे पाहणं महत्वाचं आहे. सुनील कांबळे, लातूर वार्ता, लातूर.